नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पहलगामवर दहशतवादी हल्ला झाला आणि यामध्ये आपले जवळपास सव्वीस पर्यटक मारले गेले, ज्याच्यामध्ये सहा पर्यटक हे महाराष्ट्रातले आहेत. या हल्ल्यानंतर देशभर संतापाची लाट उसळली. तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये राग आहे, चीड आहे, संताप आहे. आपण सगळेच म्हणतो की आता पाकिस्तानला धडा शिकवा, आता ती वेळ येऊन ठेपली आहे. काय असेल ते एकदाच युद्ध करा आणि पाकिस्तान हा विषय कायमचा मिटवून टाका. दुसऱ्या पातळीवर आपण बघतोय, केंद्र सरकारच्या पातळीवर सातत्याने बैठका सुरू आहेत, उच्चस्तरीय बैठका होत आहेत, रणनीती आखली जातीये, इतर राष्ट्रांशी बोललं जात आहे, काही राष्ट्र ही आपल्या बाजूनी आहेत, आपल्याला समर्थन देत आहेत. दुसरीकडे आपले तिन्ही दल जे आहेत त्यांचे सराव हे जोरदार सुरू झालेले आहेत की पाकिस्तानला प्रत्युत्तर द्यायची वेळ आलीच तर ते कुठल्या पद्धतीनं द्यायचं याची देखील रणनीती त्यांच्या पातळीवर आखली जातीये. पंतप्रधानांनी तिन्ही दलांना पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्ही कसं युद्ध करायचं किंवा कसा पाकिस्तानला धडा शिकवायचा हे सगळं तुमच्यावर आहे. कधी करायचं, केव्हा करायचं, कसं करायचं ही रणनीती तुम्ही आखा, पण पाकिस्तानला धडा शिकवला गेला पाहिजे ही आपली भावना आहे. दुसरीकडे पाकिस्तान घाबरलंय, पाकिस्तान हादरलंय, कारण पाकिस्तानला पूर्ण कल्पना आहे की भारत आता या गोष्टीचा बदला घेणार. आणि अगदी मध्यरात्री सुद्धा आता पाकिस्तानमध्ये बैठका व्हायला लागल्यात, इतकं पाकिस्तान घाबरलेलं आहे. परंतु तरीही म्हणतात ना की जित्याची खोड आहे ती अशी जाणार नाही. सातत्याने पाकिस्तानमधनं आपण बघतोय आपल्या सीमेलगत आज सुद्धा हल्ले छोटे छोटे सुरू आहेत. सैनिक गोळीबार करतायत, त्याला आपले जवान प्रत्युत्तर देतायत. त्याचप्रमाणे पाकिस्तानमधनं ही विधानं सुद्धा आपण ऐकतोय की आमच्याकडे न्यूक्लिअर वेपन्स आहेत आणि ती आम्ही कधीही त्याचा उपयोग करू शकतो. जो एक आंतरराष्ट्रीय संकेत असतो की अशा पद्धतीची युद्ध ही कधीच कोणी पहिल्यांदा करायचे नसतात, पण तो पाकिस्तानसारखा देश आहे की ज्याला कुठला ना म्हणतात ना ना आगा ना पिछा, ना त्याला कुठला बुरखा ना काही, तो कुठलीही कृती करायला धजावणार नाही, म्हणजे सहज करू शकेल अशी पाकिस्तानची परिस्थिती आहे. म्हणजे पाकिस्तानवर असा विश्वास आपल्याला ठेवता येणार नाही, ही एक परिस्थिती आपल्याकडे आहे. या सगळ्या दरम्यान आपल्या मनात राग आहे वगैरे सगळं बरोबर आहे, पण या सगळ्या दरम्यान कविता गाडगीळ यांची एक पोस्ट माझ्या वाचनात आली आणि त्यांनी अशी पोस्ट लिहिलेली आहे की युद्ध नको, आणि त्यांनी त्या संदर्भातलं एक पत्रसुद्धा पंतप्रधान narendra modi यांना पाठवलेलं आहे. कविता गाडगीळ जे आहेत त्यांचे पती हे सुद्धा डिफेन्समध्ये होते, त्यांचा मुलगा सुद्धा डिफेन्समध्ये होता, एअर क्रॅशमध्ये त्यांचा मुलगा त्यांनी गमावलेला आहे. त्यामुळे दुःख काय असतं हे त्यांनी अगदी जवळनं बघितलेलं आहे. डिफेन्स कसा असतो, डिफेन्स काय असतं हे त्यांच्या घरात आहे. त्यामुळे एकूण युद्धजन्य परिस्थिती कशी असते, काय असते, काय होतं, काय घडतं हे सगळं त्यांना माहिती आहे. आणि या सगळ्या याच्यातनंच त्यांनी ही पोस्ट लिहिली आहे की युद्ध नको. म्हणूनच हा व्हिडिओ मी करण्यामागचा उद्देश हाच आहे की संताप तर आहे, राग आहे, इतकी चीड आहे की खरंच असं वाटतं की पाकिस्तान हा देश या जगाच्या नकाशावरनं नाहीसा व्हावा. हे अगदी सगळं तुमच्या आणि माझ्या मनातही आहे. पण खरंच युद्ध झालं तर एवढं नक्की आहे आपणच जिंकणार, कारण तेवढं सामर्थ्य आपल्याकडे आहे. आपल्याकडे युद्ध नीती आहे, आपल्याकडे साधन सामुग्री आहे, आपल्याकडे तसे जवान आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याकडे तेवढी स्ट्रॉंग ब्रेन्स आहेत. त्यामुळे युद्ध आपणच जिंकणार. पण असं असतं ना, कधी कधी आपण म्हणतो जिंकलो तरीही हरलो, अशी परिस्थिती येऊ नये. त्यामुळेच कदाचित कविता गाडगीळ यांनी ही पोस्ट लिहिलेली आहे. म्हणजे युद्ध झालंच तर आपण त्याच्यामध्ये जिंकू, पण त्याचे जे परिणाम आहेत हे परिणाम भारताला खूप दीर्घकाळ भोगावे लागतील हे मात्र नाकारता येत नाही. आणि म्हणूनच नेमका या सगळ्याचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. यापूर्वी सुद्धा आपण पाकिस्तान बरोबरची युद्ध बघितलेली आहेत. अगदी एकोणीसशे अठ्ठेचाळीस पासून ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंतची युद्ध ही आपण पाकिस्तान बरोबर खेळली आहेत आणि त्याचे परिणाम सुद्धा आपण बघितले आहेत. त्यामुळे खरंच युद्ध हवं किंवा कुठल्या अजून वेगळ्या मार्गाने आपण पाकिस्तानला धडा शिकवू शकतो हेच बघणं फार महत्त्वाचं आहे आणि हेच मांडण्याचा या व्हिडिओतनं मी प्रयत्न करणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
मी तुम्हाला जसं म्हटलं तसं युद्ध परवडणारा आहे का, आणि जेव्हा याचा आणि आत्ताच्या काळात आत्ताच्या काळात ते परवडणारं आहे का, ते आर्थिकदृष्ट्या परवडणारं आहे का? आज भारत ज्या वेगाने देशाच्या एकूण नका जगाच्या नकाशावर ज्या पद्धतीने पुढे जातोय ते बघितलं तर त्या दृष्टीनं ते परवडणारं आहे का? जवान शेवटी कुठलंही युद्ध म्हटलं की आपल्या आपण जवान सुद्धा गमावत असतो, म्हणजे नुसता आर्थिक झळ नाही आहे तर यातनं माणसं सुद्धा आपण काही गमावणार आहोत, तर त्यामुळे ते आपल्याला परवडणार आहे का याचा आपल्याला विचार करायचा आहे. आणि तो विचार करताना एक थोडासा आपण एक इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. यापूर्वी पाकिस्तान बरोबर आपण जे जी युद्ध खेळलो त्याच्यामध्ये आपली किती माणसं, किती जवान हे शहीद झाले, आपल्याला काय खर्च आला, त्यानंतरचे परिणाम काय झाले, हे सगळं आपल्याला बघायचं आहे. आणि ते बघता बघता मग आज आपल्याला ठरवता येणार आहे की पाकिस्तान बरोबर खरंच युद्ध करायचं की वेगळ्या मार्गाने पाकिस्तानला धडा शिकवायचा, मग तो कोणता मार्ग असू शकतो. तुम्हाला आठवतंय सगळ्यांना एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली म्हणजे आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर लगेचच अठ्ठे अठ्ठेचाळीस सालीच आपल्याला युद्ध करावं लागलं. आणि ते सुद्धा काश्मीरचा जो राजा आहे, राजा हरिसिंग याच्या हट्टवादीपणामुळे हे युद्ध आपल्याला करावं लागलं. या युद्धामध्ये पाकिस्तानचा डाव होता की काश्मीर जो आहे पूर्ण तो ताब्यात घेण्याचा पाकिस्तानचा डाव होता. अगदी जर तो वेळीच भारतानं याच्यामध्ये लक्ष घातलं नसतं आणि युद्ध केलं नसतं तर आज लेह लडाख सारखे देखील प्रदेश हे भारताच्या हातातनं सुटले असते, अशी परिस्थिती झाली. एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हे युद्ध झालं. या युद्धामध्ये जवळपास आपले अकराशे जवान हे शहीद झाले, पाकिस्तानचे पंधराशे सैनिक मारले आपण. पण या काळचा जो खर्च आहे तो जर आपण बघितला तर त्या काळी म्हणजे अठ्ठेचाळीस साली साधारणतः एकशे सत्तर कोटी रुपये भारताला खर्च आला या युद्धासाठी. त्याच्यानंतर आपण बघतोय जे युद्ध झालं ते एकोणीसशे पासष्ट मध्ये आपलं युद्ध झालं. या युद्धामध्ये साधारणतः आपले जवान जे आहेत ते तीन हजार दोनशे चौसष्ट जवान हे शहीद झाले. यामध्ये जो भारताला खर्च आला या सगळ्या युद्धामध्ये तो जवळपास दोन हजार कोटींचा खर्च हा भारताला आला. अर्थात यामध्ये पाकिस्तानचे जे जवान आहेत त्यांना आपण मारलं, त्यांची संख्या आपल्या ज जे शहीद झाले जवान यांच्यापेक्षा कितीतरी जास्त होती, पण आपले जवान आपण गमावले ते जवळपास तीन हजार दोनशेच्या संख्येने आपण आपले जवान हे गमावलेले आहेत. एकोणीसशे पासष्टच्या या युद्धामध्ये भारतानं पाकिस्तानचा जवळपास दोन हजार किलोमीटर वर्ग इतकी जी जमीन आहे ती आपण आपल्या ताब्यात घेतली. पण ती ताब्यात घेतली पण त्यानंतर लगेचच ताशकंदचा करार झाला. म्हणजे त्या जशी आपण दोन हजार एकर वर्ग जमीन ताब्यात घेतली तशी पाकिस्ताननी आपली पाचशे एकर जमीन ताब्यात घेतली. पण त्यानंतर लगेच ताशकंद करार झाला आणि या करारा अन्वये जी जमीन आपण ताब्यात घेतली होती आणि पाकिस्ताननी जी जमीन भारताची ताब्यात घेतली होती ती एकमेकांनी एकमेकांना परत केली या करारानुसार. हे झालं आपण एकोणीसशे पासष्टचं युद्ध बघतोय. त्यानंतर झालं एकोणीसशे एकाहत्तरमध्ये एक युद्ध आपण बघितलं, ते ते युद्ध देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये लढलं गेलं. या युद्धामध्ये जवळपास चार हजार दोनशे कोटी रुपये भारताला युद्धासाठीची किंमत मोजावी लागलेली आहे. या युद्धात आपल्या सैनिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. त्यातून आपण बघतोय की जो पूर्व पाकिस्तान आहे, म्हणजे पाकिस्तानला जर याच्यातनं काय धडा मिळाला असेल तर जो पूर्व पाकिस्तानाचा जो सगळा भाग आहे तो त्यांच्यापासून कायमचा तुटला आणि त्यातनं मग पुढे बांगलादेशची निर्मिती झाली, ती सुद्धा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि जवळपास त्यांच्या पंधरा हजार वर्ग जमिनीवर आपण विजय मिळवलेला आहे. तीन हजार आठशे त्रेचाळीस जवान, मी म्हटलं ना की खूप मोठी संख्या आहे, तीन हजार आठशे त्रेचाळीस जवान या एकाहत्तरच्या युद्धामध्ये आपले शहीद झाले. आणि यानंतर जसं आपण बघितलं की आपण खूप मोठ्या प्रमाणावर त्यांची जमीन ही ताब्यात घेतली, एक प्रांत पाकिस्तानला गमवावा लागला, त्याच्यातनं बांगलादेशची निर्मिती झाली आणि त्यानंतर लगेचच सिमला करार झाला आणि या करारानुसार भारतानं पाकिस्तानमधली जी जमीन, ज्या जमिनीवर कब्जा केलेला होता ती जमीन पुन्हा पाकिस्तानला आपल्याला परत करावी लागली. आता ही युद्ध कदाचित काही लोकांच्या आठवणीत नसतील, पण आपल्या सगळ्यांना जे आत्ता नजीकच्या काळामध्ये जे युद्ध झालं, कारगिलचं युद्ध, कारगिलचं युद्ध हे पाकिस्ताननी अत्यंत हुशारीनं हे सगळं कावेबाज पद्धतीने हे युद्ध करण्याचा प्लॅन आखलेला होता, पण भारतानं त्यांचे सगळे मनसुबे मोडून टाकले आणि कारगिलच्या युद्धामध्ये आपला विजय झाला. पण तो विजय होताना देखील खूप किंमत, खूप खर्च, खूप जवान हे आपल्याला मोजावी लागली किंमत, कारण कारगिल हा जो सगळा प्रदेश आहे हा सगळा पर्वतीय प्रदेश, सगळा खडतर प्र खडकाळ प्रदेश आणि खर्चाच्या दृष्टीनं जर आपण बघितलं तर या वेळेला खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला खर्च जो आहे तो करावा लागला. जवळपास तेरा हजार कोटींचा खर्च हा करावा लागला, कारण जे मी तुम्हाला सांगितलं कारगिल हा सगळा पर्वतीय प्रदेश आहे, खडकाळ प्रदेश आहे, तिथपर्यंत आपल्या युद्धाची सगळी सामुग्री पोचवणं हे खूप जिकरीचं काम होतं, पण ते आपण केलं आणि तो सगळा भाग जो आहे तो त्या खर्चांमध्ये समाविष्ट होतो. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला खर्च करावा लागला. या देखील कारगिलच्या युद्धामध्ये आपले जवळपास पाचशे बावन्न जवान जे आहेत हे शहीद झाले. याच्यामध्ये आपण त्यांच्या ज्या काही चौकी आहेत, पोस्ट आहेत, या सगळ्या उद्ध्वस्त केल्या, त्याच्यावर देखील आपण कब्जा केला आणि हे सगळं आपल्याला माहिती आहे. कारगिलचं युद्ध हे आपल्या सगळ्यांच्या आठवणीतलं आहे. पण आता ही सगळी चार युद्ध आपण बघितली, या युद्धाच्या निमित्ताने आपण आपली माणसं किती गमावली आहेत ते बघितलं, खर्चांच्या दृष्टीनं आपण आपल्याला किती सामोरं जावं लागतंय तेही बघितलं. मग या सगळ्याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आता पहलगामचा जो हल्ला झालाय त्यानंतर सगळ्यांच्याच भारतीयांच्या सगळ्यांच्याच मनामध्ये हा राग आहे आणि हा संतापही आहे. सरकार वारंवार म्हणतंय की आम्ही पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा धडा शिकवू की पाकिस्तान कायम लक्षात ठेवेल. आणि भारताच्या या भूमिकेवर जेवढे भारतातले विरोधी पक्ष आहेत या सगळ्या विरोधी पक्षांनी भारताला पाठिंबा दिलेला आहे, कारण सगळ्यांच्याच मनामध्ये संताप आहे. पण जेव्हा आजच्या घडीला जर युद्धजन्य परिस्थिती उद्भवली आणि आपल्याला युद्ध करावंच लागलं तर मागचे सगळे खर्च जर आपण बघितले तर आपल्याला काय खर्च येऊ शकतो अंदाजे याचा जर आपण विचार केला तर तुम्हाला मी सांगतो, आज वर्षाकाठी भारत आपल्या सगळ्या डिफेन्सवर, म्हणजे सगळे आपले तिन्ही दल आहेत यांचा मिळून त्यांच्यावरचा जो एक खर्च असतो तो समजा सहा लाख कोटी रुपयांचा खर्च आज आपण डिफेन्सवर करत असतो. आणि जर युद्ध झालं तर याच्या वीस ते पंचवीस टक्के खर्च हा आपल्याला निव्वळ या युद्धावर करावा लागू शकतो. त्यातून जर हे युद्ध लांबलं, ते महिना दीड महिना रेंगाळलं तर तो खर्च याच्या दुपटीनं वाढू शकतो. ही देखील आपल्याला सगळी कल्पना आहे. याच्यामध्ये आपले जवान, याच्यामध्ये आपली माणसं काय मारली जातील, जवान काय शहीद होतील याचा आत्ता तरी आपण आकडेवारी नाही बोलू शकणार. आपल्याकडे अगदी टेक्नॉलॉजीने आपण अगदी समृद्ध आहोत असं जरी म्हटलं तरी युद्ध आलं की माणसं गमावणं हे आलंच आणि त्याचीही दुःख ही खूप वेगळी असतात. युद्ध झालं तर जसं खर्चाच्या दृष्टीनं आपण सगळं बघतो तसं युद्ध, कुठलंही युद्ध हे आपल्याला तीस ते पन्नास वर्ष मागे नेत असतं. या युद्धामुळे आज एवढा जेव्हा खर्च या युद्धावर आपल्याला करावा लागतो तेव्हा देशातले जे नवीन उद्योग आहेत, नवीन व्यवसाय आहेत, हे नवीन व्यवसाय उभं राहू शकत नाहीत, ते येऊ शकत नाहीत. जे जुने उद्योगधंदे आहेत त्याच्यावर सगळा परिणाम होतो. कारण त्या परिणाम होतो म्हणजे आज या युद्धजन्य परिस्थितीमुळे जो सगळा आर्थिक भाग असतो तो कुठेतरी ताणला जातो आणि या उद्योगधंद्यावर परिणाम होतो. या सगळ्याचा परिणाम हा रोजगारावर होऊ शकतो, म्हणजे बेरोजगारी वाढते, रोजगार बंद होतात आणि त्यामुळे आर्थिक चणचण जी आहे माणसाला ती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते. त्यानंतर या सगळ्याचा परिणाम हा तुमच्या वस्तूंवर, म्हणजे मी म्हणेन आता काही आपण चैनीच्या वस्तूंचा विचार करणार नाही, पण साधं खाण्यापिण्याच्या ज्या आज सगळ्या आपल्याला रोजच्या गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा दुप्पट तिप्पट किमतीने महाग होऊ शकतात. या सगळ्याची परिस्थिती जर आपण बघितली तर त्याला आपल्याला सामोरं जावं लागू शकतं. थोडक्यात भारत हा पन्नास वर्ष मागे जाऊ शकतो अशी परिस्थिती ही उद्भवू शकते. मग तुम्ही म्हणाल की जर अशी परिस्थिती उद्भवणार असेल तर मग युद्ध करायचंच नाही का? पाकिस्तान सतत अशा पद्धतीच्या कारवाया करेल मग त्या आपण सहन करायच्या का? तर नाही. मला असं वाटतं की कदाचित सरकार सुद्धा आपलं त्याच दृष्टीनं काही पावलं टाकतंय. एकूण ज्या पद्धतीने सरकार आत्ता बोलतंय, सरकार ज्या पद्धतीने या सगळीकडे या सगळ्याकडे पाहतंय, या परिस्थितीकडे बघतंय, त्यावरनं मला असं वाटतं की सरकार प्रत्यक्ष युद्ध करेलच का माहीत नाही, पण न करता काय करता येऊ शकतं तर या अतिरेक्यांची जी तळं आहेत, ज्या पोस्ट आहेत, ह्या जर आपण उद्ध्वस्त केल्या, म्हणजे आता तो जो त्यांचा जो हफीज सईद आहे किंवा अझर मसूद अझहर आहे, ह्यासारखे जे दहशतवादी आहेत यांची जी तळं आहेत ही जर का शोधून शोधून आपण या तळांचा जर का खात्मा केला ह्या मंडळींना ठेचलं तर मी तुम्हाला सांगतो पाकिस्तानला अर्धा अधिक तुम्ही मारलत असाच त्याचा एक संदेश जाऊ शकतो. याच्यातनं भारताचं खूप मोठं नुकसान होणार नाही आणि पाकिस्तानला म्हणजे आपण म्हणू ना की साप भी मर जाएगा और लाठी भी ना तुटेगी, अशा पद्धतीची स्थिती, म्हणजे असं काहीतरी प्लॅनिंग आपल्याला करावं लागेल. युद्ध जर टाळलं गेलं तर हे निश्चित चांगलं आहे, जर ते टाळलं गेलं नाही, ते जर अटळ असेल तर त्या सगळ्या परिस्थितीला आपल्या सगळ्यांना सामोरं जावं लागेल. पण त्यातनं काय आपण करू शकतो, तर मला असं वाटतं की या दहशतवाद्यांची जी तळं आहेत ही सगळी उद्ध्वस्त करून टाका. हे जे सगळे दहशतवादी आहेत हाफिज सारखे, यांना ठेचून वेचून मारून टाका, तरच पाकिस्तान कुठेतरी जागेवर येईल आणि त्यांना खऱ्या अर्थाने धडा मिळेल असं मला वाटतं. आणि म्हणून कविता गाडगीळ यांनी जी पोस्ट लिहिली आहे ती त्या दृष्टीनं योग्य वाटते की युद्ध खरंच नको, कारण त्याचे परिणाम फार महाभयंकर होऊ शकतात. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.